मिरजेत नवरात्र उत्सवानिमित्त विनायक दादा युथ फौंडेशन मिरज यांच्या वतीने स्त्री शक्तीचा गौरव करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये महिलांच्या आवडीचा मानाचा कार्यक्रम खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उद्या मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता विद्यानगर येथील गणपती मंदिरासमोरील ओपन स्पेस येथे पार पडणार असून या कार्यक्रमाचे सेलिब्रिटी अँकर अभिनेते नितीन गवळी हे आहेत. विशेषतः महिलांसाठी 50 पैठणी, 50 नथ, LED TV, fridge, आटा चक्की, शेगडी, श्री स्वामी समर्थ यांच्या 200 चांदीच्या मूर्तीचे वाटप यासह विविध आकर्षक बक्षिसांची सोय करण्यात आली आहे. कार्यक्रमाला माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांत दादा खाडे तसेच विविध समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहणार आहेत. उद्योजक विनायक दादा यादव यांनी सर्व माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी नितीन गवळी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी. मी येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला आमचे मार्गदर्शक युवा उद्योजक आदरणीय विनायक दादा यादव तसेच विनायक दादा युथ फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या समस्त माता भगिनींचा आवडता खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता गणपती मंदिरासमोर विद्यानगर मिरज येथे. तर मग मी येतोय, तुम्ही नक्की या. धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षीस जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सुवर्णा विनायक यादव सर्व महिलांना नम्र विनंती करते की येत्या 30 सप्टेंबर, मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी आपण गणपती मंदिरच्या शेजारी ओपन स्पेस येथे भव्य असा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी विविध आकर्षक बक्षिसांचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी ही नम्र विनंती.
उद्योजक विनायक यादव यांनी विद्यानगर येथे गणपती मंदिर शेजारी गवळी यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवलाय. तरी मोठी मोठी बक्षिसं पण आहेत आणि छोटी मोठी सगळी बक्षिसं मिळून खूप मोठा कार्यक्रम ठेवत आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आवर्जून सगळ्यांनी यावं. मीही येते, तुम्हीही या. धन्यवाद.
नमस्कार, मी श्री विनायक दत्तात्रय यादव, मिरज. दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी विद्यानगर गणपती मंदिरा शेजारी ओपन स्पेसमध्ये आपण स्त्री जागरणासाठी, महिलांसाठी खास करून खेळ पैठणीचा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी भागातील व मिरज शहरातील सर्व महिलांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमाची शोभा आपण उपस्थित राहून वाढवावी व या कार्यक्रमात जी आकर्षक बक्षिसं आहेत ती आपण मिळवावे आणि हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या कृपेने व्यवस्थित पार पडावा व आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावे ही आमच्या सर्व यादव कुटुंबियातर्फे नम्र विनंती.